Ladki Bahin Yojana एकत्र 4500 रुपये खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. तुम्हाला आले का पहा. लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना च्या लाभार्थी महिलांसाठी राज्य सरकारकडून एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याची प्रतीक्षा करणाऱ्या महिलांसाठी आता आनंदाची बातमी आहे. मात्र यावेळेस सर्वच महिलांच्या खात्यात समान रक्कम जमा होणार नाही. काही महिलांना नेहमीप्रमाणे 1500 रुपये मिळतील तर काही महिलांना थेट 4500 रुपये मिळणार आहेत. हा फरक नेमका कशामुळे आहे आणि तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओत आपल्याला सांगणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर त्याला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जानेवारी महिन्याचा हप्ता आणि नवीन बदल काय आहेत ते आपण पहिल्यांदा पाहूया. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याच्या हप्त्याची उत्सुकता लागली आहे. फेब्रुवारी महिना सुरू झाला आहे तरी अनेक महिलांच्या खात्यात अद्याप पैसा जमा झालेला नाही आहेत. प्रशासकीय कामांमुळे आणि अर्जांच्या पुनर्रचित पडताळणीमुळे या प्रक्रियेला थोडा वेळ लागत आहे. मात्र आता लवकरच हे पैसे खात्यात जमा होणार आहेत. ज्या महिलांचे आधीचे काही हप्ते तांत्रिक कारणांमुळे किंवा KYC अभावी रखडलेले होते त्यांच्यासाठी सरकारने विशेष तरतूद केलेली आहे. त्यासाठी आता सरकारने दिनांक 6 तारखेपासून नवीन KYC, ज्या महिलांची KYC रखडली होती त्यांना KYC करण्यासाठी मुभा दिलेली आहे. कोणाला मिळणार आहेत 1500 रुपये? तर ज्या महिलांनी योजनेसाठी सर्व निकष पूर्ण केलेले आहेत आणि ज्यांचे आधार लिंकिंग व KYC पूर्ण केलेली आहे, यशस्वी झालेली आहे, अशा नियमित पात्र महिलांना जानेवारी महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. ज्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे वेळेवर मिळालेले आहेत अशा बहिणींच्या खात्यात केवळ जानेवारी महिन्याचे 1500 रुपये जमा होतील. मात्र यासाठी तुमचे बँक खाते सक्रिय असणे आणि आधाराशी जोडलेले असणे अनिवार्य आहे. कोणाच्या खात्यात जमा होणार 4500 रुपये ते पाहूया आता. ही आनंदाची बातमी आणि मोठी बातमी आहे. लाडकी बहीण योजनेतील अनेक महिलांनी गेल्या 3 महिन्यापासून हप्ते रखडलेले आहेत. काही महिलांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि आताच जानेवारीचा अशा 3 महिन्यांचे एकत्र पैसे मिळतील. eKYC प्रक्रियेतील त्रुटी किंवा बँक खात्यातील तांत्रिक अडचणींमुळे हे पैसे थांबलेले होते. आता या प्रक्रियेतील त्रुटी दूर झाल्यावर अशा पात्र महिलांना 3 महिन्याचे एकत्रित 4500 रुपये मिळतील. म्हणजे त्यामुळे थकीत हप्ते असलेल्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. अंगणवाडी सेविकांकडून प्रत्यक्ष पडताळणीला मोहिमेला सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांनी eKYC करताना चुकीची माहिती दिली होती किंवा ज्यांच्या अर्जात त्रुटी आढळल्या होत्या अशा महिलांची आता प्रत्यक्ष पडताळणी केली जात आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन या अर्जांची सत्यता पडताळ तपासणार आहेत. या तपासणीत ज्या महिलांना पात्र आढळतील त्यांनाच योजनेचे थकीत आणि पुढील हप्ते दिले जातील. ज्या महिलांनी अद्याप KYC केलेली नाही त्यांना लाभ शासनाकडून बंद करण्यात आलेला आहे.
तुमचे पैसे रखडलेले असतील तर त्वरित हे काम करा. जर तुम्हाला अद्याप योजनेचा लाभ मिळालेला नसेल तर खालील बाबींची त्वरित तपासणी करा. तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असल्याची खात्री करा. नारी शक्ती दूत ॲपवर जाऊन तुमचे प्रोफाईल आणि eKYC status तपासा. बँक खात्यातील DBT पर्याय सुरू आहेत का याची बँकेत जाऊन चौकशी करा. प्रत्यक्ष पडताळणीसाठी अंगणवाडी सेविकांना योग्य माहिती द्या. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी आपल्यासाठीच अशी महत्त्वपूर्ण माहिती पुन्हा पुन्हा घेऊन येत असतो. Thank you, thank you very much.